नमस्कार, सुपर टेस्टी, सुपर हेल्दी आणि भरपूर प्रोटीननी भरलेला आजची ही रेसिपी आहे. आज आपण इथे बनवत आहोत गुजराती पद्धतीचा मेथीचा आणि बाजरीच्या पिठाचा dhebra. तुम्ही याला बाजरीच्या पिठाचे thalipeeth किंवा पराठेही म्हणू शकता. तर हे पराठे खूप जास्त टेस्टी होतात, लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत खूप आवडीने खातात. टिफिनसाठी असो किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही हा हेल्दी नाश्ता बनवू शकता. तसंच प्रवासात 2 ते 3 दिवस सहज हे पराठे टिकतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर इथे मी एक जुडी methi घेतलेली आहे. मेथीला छान अशी निवडून घेतलेली आहे आणि या मेथीला मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. मेथीमध्ये बारीक बारीक माती असते, ती माती आपल्याला छान अशी स्वच्छ करून घ्यायची आहे आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला फक्त पानच घ्यायचे आहेत मेथीचे. आता ही methi मी 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ह्या मेथीला आपल्याला थोडं ह्यातलं जे काही ओलावा असतो, पाणी असतो ते काढून घ्यायचं आहे. त्यासाठी एका चाळणीत ही methi ठेवायची. तर आता दुसरीकडे ह्यामध्ये टाकण्यासाठी पराठ्यांना लागण्यासाठी इथे मी मसाला तयार करून घेत आहे किंवा ठेचा करून घेत आहे. त्यासाठी इथे कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, 2 चम्मच जिरे घेतलेला आहे, लसणाच्या पाकळ्या 5 ते 6 आणि इथे मी आलं घेतलेलं आहे आणि याला मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे, याचा ठेचा बनवून घेतलेला आहे. आता दुसरीकडे इथे आपल्याला methi कट करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने अगदी बारीक बारीक methi इथे आपल्याला कट करायची आहे. म्हणजे आपण जो पराठा बनवू किंवा जो dhebra बनवू त्याच्यामध्ये methi अगदी एकजीव झाली पाहिजे. तर अशा पद्धतीने मी इथे सगळी methi बारीक चिरून घेतलेली आहे. आता या मेथीमध्ये मी 2 वाटी बाजरीचं पीठ टाकत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा तुमच्याकडे जेवढे सदस्य असतील त्यानुसार तुम्ही बाजरीचं पीठ घेऊ शकता. तर इथे मी 2 वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. आता बाजरीच्या पिठामध्ये ग्लुटेनचं प्रमाण खूप कमी असतं, त्यामुळे आपले जे पराठे असो किंवा dhebra असो तो फाटतो. तर त्यासाठी बाइंडिंगसाठी इथे मी 1 वाटी पूर्ण भरून न घेता बाइंडिंगसाठी इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठामुळे आपले पराठे किंवा जो dhebra आहे तो फाटणार नाही. तर इथे 2 वाटी बाजरीचं पीठ आणि 1 वाटी फूल भरून न घेता 1 वाटी आपल्याला इथे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आता ही परात छोटी वाटली त्यामुळे मी मोठ्या परातीमध्ये सगळं मिक्सचर ट्रान्सफर केलेलं आहे. आता त्यामध्ये छान खुसखुशीत होण्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराचा चम्मच भर इथे मी बेसन टाकलेलं आहे आणि बेसनामुळे खूप छान खुसखुशीत असे हे dhebra किंवा पराठे होतात. आता इथे वाटून घेतलेली जी आपण ठेचा वाटून घेतलेला होता मिक्सरला तो घातलेला आहे. चवीनुसार आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हळद घालायची आहे, जिरं आणि धने पावडर घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडी हिंग टाकायची आणि सगळ्यात महत्त्वाचं इन्ग्रेडियंट म्हणजे तीळ टाकायचे आहे. तिळीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता.
आता हे छान आपल्याला मिक्स करायचं आहे. इथे घाई करायची नाही, कारण मेथीमध्ये ओलावा असतो, त्यामुळे आपल्याला पहिलेच लगेच पाणी टाकायचं नाही. तर सर्वात आधी आपल्याला हे मिक्सचर छान मेथीमध्येच मिक्स करून घ्यायचं आहे, त्यानुसारच आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता यामध्ये dhebra हा स्पेशली दह्यामध्येच भिजवतात, तर इथे दही मी अर्धी वाटी घेतलेली आहे, कारण खूप जास्त आंबट होईल त्यामुळे मी इथे दही अर्धीच वाटी घेतलेली आहे. पण बेसिकली हा पराठा किंवा जो dhebra आहे तो दह्यामध्येच भिजवतात. तर इथे आता जी वाटी होती त्यामध्ये थोडं दही होतं, त्यामध्ये मी पाणी घालून ते पाणीसुद्धा टाकून घेतलं. आता इथे 2 ते 3 चम्मच ह्यामध्ये मी गुळाचं पाणी टाकलेलं आहे. गुळाच्या पाण्यामुळे खूप छान असे चव येते, म्हणजे आंबट आणि हलकासा गुळ असा हा dhebra तयार होतो. आता हे मिक्सचर परत एकदा छान या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला पाणी जास्त लागणार नाही. तर इथे तुम्ही बघू शकता छान मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता ज्या मिक्सरमध्ये मी वाटण वाटून घेतलं होतं त्यामध्ये थोडं पाणी घालून ते पाणी मी इथे घेतलेलं आहे वाटीमध्ये, ते पाणीसुद्धा इथे मी टाकून घेतलेलं आहे. आणि अगदी 2 ते 3 चम्मच इथे मी पाणी टाकलेलं आहे आणि एवढ्याच मिश्रणामध्ये किंवा एवढ्याच पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता पीठ मळताना आपल्याला अगदी आपण चपातीसाठी पीठ मळतो तसंच पीठ आपल्याला इथे लावून घ्यायचं आहे, म्हणजे खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही, अशा पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता ह्या पिठाला आपल्याला थोडंसं तेल लावून परत एकदा मळून घ्यायचं आहे. तर इथे मी थोडं 1 ते 2 चम्मच तेल टाकत आहे आणि पीठ थोडंसं मळून घेते. मळून घेतल्यानंतर लगेचच आपण हे पिठाचे पराठे करायला घ्यायचं आहेत किंवा तुम्ही ढेबराही म्हणू शकता. dhebra पटकन आपण करून घ्यायचं, कारण जर जास्त वेळ पीठ ठेवलं तर त्याला पाणी सुटतं, कारण ह्यामध्ये आपण methi टाकलेली आहे आणि आपलं पीठ हे पातळ होऊ शकतं, त्यामुळे आपण झटपटच हे पराठे करून घ्यायचे. तर इथे मी घोळण्यासाठी बाजरीचं पीठ आणि अर्ध गव्हाचं पीठ असं मिक्सचर घेतलेलं आहे. आता त्यामध्ये एक गोळा घेऊन आपल्याला अशा पद्धतीने घोळवून घ्यायचं आहे आणि पोळी पाटावर आपल्याला छान असं लाटून घ्यायचं आहे. चपातीही पराठा, चपाती किंवा dhebra हा लाटून घ्यायचा आहे. आता लाटताना ह्याचा गोलाकार येत नाही, तर त्यासाठी काय करायचं की एक प्लेट घेऊ शकता किंवा इथे मी एका डब्याचं झाकण घेतलेलं आहे, त्याने अशा पद्धतीने छान असं कट करून घ्यायचं, म्हणजे सगळे ढेबरे किंवा पराठे हे आपले गोलाकार तयार होतील. तर अशा पद्धतीने हा छान मस्त असा dhebra तयार झालेला आहे आणि बाजूचं सगळं जे पीठ आहे ते आपण काढून घ्यायचं आहे आणि इथे मस्त गोलाकार असा dhebra तयार झालेला आहे. थोडं पीठ लावल्यामुळे dhebra हा पोळीपाटाला चिपकत नाही. तर इथे आता दुसरीकडे मी तवा गरम करून घेतलेला आहे, लोखंडी तवा आहे. लोखंडी तव्यावर खूप छान टेस्ट येते आणि मस्त असे खरपूस भाजल्या जातात. आता छान असं तुपात हे परतून परतून आपल्याला पराठे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही तेलाचाही वापर करू शकता किंवा मग बटरचाही वापर करू शकता. मुलांना बटर हे अतिशय आवडते, त्यामुळे तुम्ही बटरमध्ये सुद्धा हे पराठे किंवा dhebra छान असे शेकून घेऊ शकता, खरपूस भाजून घेऊ शकता. इथे मस्त छान आपल्याला मध्यम आचेवर हे dhebra आलटून परतून छान भाजून घ्यायचे आहेत. खुसखुशीत असे हे dhebra तयार होतात. 2 ते 3 दिवस सहज प्रवासात टिकतात. फक्त प्रवासात नेण्याच्या आधी आपण जेव्हा हे dhebra किंवा पराठे तयार करतो तेव्हा त्याला एका टोपलीत किंवा मग जाळीदार एखाद्या भांड्यामध्ये काढायचं, म्हणजे ह्यातली जी हवा आहे ते निघून जाईल आणि आपले जे पराठे आहे ते ओलसर होणार नाहीत. तर अशा पद्धतीने इथे मी सगळे ढेबरे तयार करून घेते आणि एका ताटात काढून घेते. आणि अशाच पद्धतीने आपल्याला तुपावर खरपूस खमंग भाजून घ्यायचे आहे अलटून पलटून. आणि इथे मस्त असे ढेबरे आपले तयार झालेले आहेत. तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर इथे तुम्ही बघू शकता की किती छान नरम असे आपले पराठे, dhebra किंवा मग thalipeeth तयार झालेले आहे. चला तर मग अशाच नवीन नवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या अशाच नवीन रेसिपीसोबत.